Baramati लोकसभामध्ये sunetra pawar विरुद्ध supriya sule अशी लढत होत असताना दुसरीकडे आणखी एक चेहरा लक्ष वेधून घेतोय. हा चेहरा कोण आहे आपण पाहणार आहोत. प्रियदर्शनी कोकरे आहेत. तुम्ही सातत्यानं पवार कुटुंब असेल किंवा supriya sule असेल यांच्यावर आरोप प्रत्यारोप करताय, काय तुमची नेमकी भूमिका आहे लोकसभेच्या दृष्टीनं?
स्वतः मी दोन हजार चोवीसची बारामती लोकसभेची मतदारसंघाची तयारी करते. गेले सहा महिने झाले पुरंदर, बारामती, दौंड, पुन भोर, वेल्हा, मुळशी या सगळ्या मतदारसंघात माझा दौरा चालू आहे. लोकांचा प्रचंड प्रतिसाद आहे आणि सगळ्या प्रश्नांवर आम्ही लोकांशी भेटतोय. त्यामुळं इथून पुढं बारामतीकरांना वेगळं चित्र पाहायला मिळेल. जे सातत्यानं आपल्याला सांगितलं जातंय बारामतीचा विकास होतोय, हे सगळं थोतांड आहे असं मला सांगायचंय. आज बारामती तालुक्यातच आपण बघितलं, वर्षानुवर्ष जो पस्तीस गावातल्या दुष्काळाचा प्रश्न आहे, कोट्यावधी रुपयांच्या योजना आणल्या जातात, मात्र इथं शेतकऱ्याच्या तोंडाला पाणी पुसण्याचं काम केलं जातं. बळीराजाला आजही या योजना येऊन शाश्वत पाणी मिळलं जात नाही. एक एक महिना अगोदर इथला शेतकरी राजा पैसे भरतो, अधिकारी उडवा उडवीची उत्तरं देतात. त्यामुळं प्रचंड लोकांच्यात अविश्वसता दिसत आहे. आणि इथून पुढं आज आपण बघतोय उन्हाळ्याचे दिवस चालू झालेले आहेत. उभं पीक शेतकऱ्याला डोळ्यासमोर जळताना पाहावं लागते. पाण्याची सोय नाही, पिण्याच्या पाण्याची सोय नाही. त्यानंतर शेतकऱ्यांना काय करायचं, जनावरं कशी जगवायची, खूप मोठा प्रश्न आहे या मतदारसंघात. त्यामुळे बारामतीचा विकास म्हणजे फक्त काय बारामतीतला शहरी भाग आहे का? आज आपण बघतो की देशातली, राज्यातली अनेक उत्तम लोकं वेगवेगळ्या क्षेत्रात काम केलेली इथं कृषी प्रदर्शन बघायला आणली जातात. पण बारामतीतली जी काय वास्तव परिस्थिती आहे ती दुष्काळी भागातली तिकडं न्या, एकदा ह्या लोकांना कळू द्या की खरी बारामती काय आहे, मग लोकांना कळेल खऱ्याचं खरं काय आणि खोट्याचं खोटं काय.
आपण जर पाहिलं तर दोन हजार एकोणीसची लोकसभेची निवडणूक असेल किंवा त्याच्या आधीची दोन हजार चोवीस, दोनही लोकसभा निवडणुकीमध्ये बी जे पीनं उमेदवार दिलता. एकावेळी महादेव जानकर होते, त्यानंतर कांचन कुल होत्या, त्यांना देखील मताधिक्य मिळालेलं नाही. त्या सुप्रिया सुळेंना पराभूत करू शकल्या नाही. मग तुम्ही या सगळ्यावर कसा दावा ठोकताय बारामती लोकसभा?
हे बघा, आता मुळात बारामती लोकसभा मतदारसंघात आपण बघितलं तर अनेक वर्ष या घराण्याची घराणेशाही आणि लोक ह्या घराणेशाहीला कंटाळलेले आहेत. चुलता, पुतण्या, ननंद, भावजया, नातू लोक आता ह्याच्याशिवाय बारामतीत नवीन कुणाचं अस्तित्व तयार झालेलं आपण पाहतो का, तर ते दिसत नाही. लोक कंटाळलेले आहेत. दादांना स्वतःला मुख्यमंत्री व्हायचंय, त्यांना सुनेत्रा वहिनींना या लोकसभा मतदारसंघात लॉन्च करायचंय, पवार साहेबांना पंतप्रधान होण्याचं गोड स्वप्न पडतंय, तिकडं रोहित दादांना कर्जत जामखेडमध्ये त्यांना तिकडं निवडून आणायचंय, पार्थदादांसाठी एक मतदारसंघ तयार केला जातो. आणि सर्वसामान्य जनतेनं काय करायचं, गोरगरिबांच्या गावगाड्यातल्या पोरानं काय करायचं, ह्यांच्या सतरंजा उचलायच्या का, एवढंच काम आहे का? अमुक एकाची जय जय जय. बारामतीतली लोकं याला कंटाळलेत. त्यामुळं आता लोकांना तिसरा पर्याय पाहिजे आणि तो आत्ता आमच्या रूपाने आम्ही लोकांना देत आहोत आणि अतिशय चांगली परिस्थिती आहे, पॉझिटिव्ह वातावरण आहे.
तुम्ही पॉझिटिव्ह वातावरण म्हणताय, तुम्ही कोणत्या मुद्द्याला घेऊन बारामतीतनं लढताय?
पहिली गोष्ट म्हणजे मी तुम्हाला आत्ताच सांगितल्याप्रमाणे दुष्काळी भागाचा आम्ही दौरा केला. आज दुष्काळाची प्रचंड गंभीर परिस्थिती आहे. त्यामुळं इथला शेतकरी राजा म्हणतोय की गेले अनेक वर्ष आपण पाहिलं, चार वेळा पवारसाहेब मुख्यमंत्री होते. त्यानंतर दे देशाचे कृषी मंत्री म्हणून पवारसाहेबांना आपल्याला आपण सर्वांना पाहिलं, ते पद घेतलं होतं. त्यानंतर अजितदादा स्वतः चार वेळा, ही पाचवी टर्म आहे दादांची उपमुख्यमंत्री पदाची. सुप्रियाताई संसदरत्न म्हणून सगळीकडे मिरवतात. जर मनात आलं असतं तर पवार साहेबांना चंद्रावरून पाणी आणलं असतं, पण तसं केलंय का? नाही. आणि त्यामुळं लोक नाराज आहेत. दुसरी गोष्ट म्हणजे पाणी प्रश्न असेल, वैदू समाजाचा प्रश्न की जो भटका समाज आहे, त्या वैदू समाजाचा अतिशय सुंदर या महाराष्ट्रातला पहिला मेळावा आम्ही पुरंदर तालुक्यातल्या जेजुरी इथं घेतला. आणि खऱ्या अर्थानं आज आपण बघतोय की वैदू समाजाचे प्रचंड अनेक प्रश्न आहेत की त्यामध्ये मुलांच्या शिक्षणाचे प्रश्न आहेत, महिलांचे प्रश्न आहेत. आजही तो समाज भटका आहे, पालात राहणारा समाज आहे आणि असे अनेक समाज आहेत की त्यांची हीच व्यथा आहे. त्यानंतर ना आम्ही इंदापूरमधल्या कळस गावात गेलो, तिथं डोंबारी समाज आहे की जो आज दोरीवरती कसरत करून पोटाची जगणूक करतो आणि त्या समाजाला दफनभूमीकरता जागा मिळत नसेल तर आपण चंद्रावर जाण्याच्या मोठमोठ्या गप्पा करतो. ह्या समाजाचं काय? असे अनेक छोटे प्रश्न असतील, त्या प्रश्नांच्या माध्यमातून आम्ही लोकांपर्यंत जातोय. त्यानंतर आम्ही इंदापूरमध्ये तुमच्या ह्याचं चारा छावण्यांकरता जे उपोषणाला बसले होते खारतोडे साहेब, की आपल्या पोटच्या पोराप्रमाणे समजलेल्या बैलाला घेऊन त्या ठिकाणी चारा छावणी व्हावी याकरता ते बसले होते. यवतला आम्ही त्यानंतर विजेचा प्रश्न असेल, अशा अनेक प्रश्नांच्या माध्यमातून अधिकाऱ्यांशी बोलणं असेल, लोकांशी संपर्क असेल, अशा पद्धतीने आम्ही काम करतोय.
बरं. ननंद भाऊज एकीकडनं या मतदारसंघातनं तयारी दर्शवतात, मग प्रियदर्शिनी कोकरेंना का वाटलं की बारामतीत लोकसभा मतदारसंघ निवडावा?
पहिली गोष्ट म्हणजे माझ्या अनेक राजकीय सामाजिक भाषणांची सुरुवात ही बारामतीतून झालेली आहे.
बरं.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे व्याख्यानाच्या माध्यमातून मी अनेक गावात बारामती लोकसभा मतदारसंघातील पोचलेली आहे. यूट्यूबच्या माध्यमातून, चॅनलच्या माध्यमातून लोक सगळी मला ओळखतात. त्यामुळे या मतदारसंघात माझं चांगलं काम आहे, बारामतीकर मला ओळखतात. त्यामुळं बारामतीकरांची आणि माझी कनेक्टिव्हिटी लहानपणापासून आहे, ती काय आत्ताच नाही. त्यामुळे बारामती लोकसभा मतदारसंघातील लोक मला ॲक्सेप्ट करतील असा मला विश्वास आहे.
पण अ, महादेव जानकर ज्यावेळी लढले होते तेही धनगर समाजाचे होते, पण त्यांना थोड्या थोडक्यावरनं ते अ, निवडणुकीमध्ये प- पराभूत झालेले आहेत. मग हे सगळं असताना तुम्ही बारामती असेल, पुरंदरचा उल्लेख केला, या सगळ्या भागात फिरताय. सुप्रिया सुळेंची पण प्रचंड ताकद आहे या सगळ्या भागात.
सुप्रियाताईंची ताकद आहेत, मात्र आता लोकांचं पवार फॅमिलीवरचा जो विश्वास आहे तो आता कुठेतरी डगमळीत होताना दिसतो. आज बघता आपण की दादांना काय सांगायचं एकीकडं येऊन की मला साथ द्या, नाहीतर मी राजकारण सोडून जाईल. सुप्रियाताईंना दुसरीकडे लोकांना भावनिक करायचं की आमचं चिन्ह गेलंय, आमचा पक्ष गेलाय, आमच्यासोबत या. हे काय विकासाचे मुद्दे आहेत का लढण्याचे? तुम्ही पाण्यावर बोला, तुम्ही ओबीसींच्या आरक्षणाबद्दल बोला, मराठा समाजाला सेपरेट आरक्षण कसं देता येईल त्याच्यावर बोला, महागाईवर बोला, बेरोजगारीवर बोला. नुसतं लोकांना भावनिक मतं करून आपली खूप ताकद आहे असं होत नाही. आता मेन प्रश्नांकडे आपल्याला वळलं पाहिजे. फक्त ही दोन घरं म्हणजे बारामती आहे का? लोकांना हे सगळं कळालंय.
तुम्ही भाजपचा ज्या पदाधिकारी होता त्याचा राजीनामा दिलेला आहे, त्यानंतर ही सगळी तयारी करताय. भाजपमधनं तुम्हाला या सगळ्याला साथ नव्हती
असं नाही आहे. मुळात मी भाजपमधून कुठल्या मुद्द्यावर बाहेर पडले की आमची एकच मागणी होती, ती म्हणजे ओबीसींच्या आरक्षणाला धक्का न लागता मराठा समाजाला सेपरेट आरक्षण मिळावं आणि ते मिळालंच पाहिजे, ह्याच्यात काही दुमत नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे धनगर समाजाच्या एस टी आरक्षणाची अंमलबजावणी. आज आपण बघतोय अनेक वर्ष हा प्रश्न प्रलंबित आहे, तोही प्रश्न सुटला नाही, त्यामुळे मी भारतीय जनता पार्टीतून बाहेर पडले.
या सगळ्यामध्ये आता बारामती चा भाग असेल किंवा इतर भाग असेल, कशा पद्धतीनं प्रतिसाद तुम्हाला मिळतो?
लोकांचा प्रतिसाद अतिशय चांगला आहे की आज लोक मला स्वतःहून सांगतात की आमचा पाण्याचा प्रश्न आहे, आमचा चारा छावण्याचा प्रश्न आहे, आमचा अनेक प्रश्न आहेत की आज आम्हाला कास्टचे सर्टिफिकेट मिळत नाहीत, ताई कशी मदत होईल. आणि लोकांचे स्वतःहून फोन येतात, मी त्या ठिकाणी जाते, अधिकाऱ्यांशी बोलणं असेल, सोशल मीडियाच्या माध्यमातून असेल, प्रिंट मीडियाच्या माध्यमातून असेल, तुमच्यासारख्या इलेक्ट्रॉनिक मीडियाच्या माध्यमातून प्रश्न लोकांचे सोडवण्याचे आम्ही चांगल्या पद्धतीनं काम करतोय. लोकांचा प्रतिसाद सुद्धा चांगला आहे.
एकंदरीतच काय तर एकीकडे supriya sule असतील किंवा दुसरीकडे sunetra pawar असतील, यांच्या व्यतिरिक्त तिसरा पर्याय निर्माण करण्याचा प्रयत्न असल्याचं प्रियदर्शिनी कोकरे यांनी सांगितलेलं आहे. रुपेश सोले, मराठी विश्व, बारामती.